घाटमाथा पत्रकार संघात पत्रकार दिन साजरा करण्यात आला. पिशोर पोलीस स्टेशनचे एपीआय देविदास वाघमोडे यांच्या हस्ते यावेळी पत्रकारांचा सत्कार सोहळा झाला. डॉक्टर संजय गायकवाड व व्याख्याते प्राध्यापक मनोज मोकासे यांनी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या विचारावर व कार्यावर आपल्या भाषणातून प्रकाश टाकला. पिशोर येथील पत्रकारांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन केले. दर्पणदिनी पिशोर घाटमाथा पत्रकार संघाची बैठक आयोजित केली होती. तर पिशोर पोलीस ठाणे व समता कल्याण विद्यालयाच्या वतीने नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, सल्लागार यांच्यासह सर्व उपस्थित पत्रकार बांधवांचा सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे व शाळेचे सचिव तथा माजी सरपंच PM Dahake यांनी सत्कार करण्यात आला. पत्रकार हा वृत्तपत्राचा मूळ गाभा असतो. वृत्तपत्रे हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असल्याने पत्रकाराच्या लेखणीला बळ मिळावे ही योजना मनात घेऊन पिशोर येथे पिशोर, नाचनवेल व वासडी, करंजखेड, नागापूर, चिंचोली लिमिटेड पंचक्रोशीतील प्रिंट इंडिया मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पत्रकार तथा वार्ताहर म्हणून काम करणाऱ्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलेल्या बैठकीत तिसऱ्या वर्षीच्या नवीन कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. अध्यक्षपदी बापूराव रामकर यांची निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी विजय थोरात, गणेश माळी, सहसचिव संतोष पाटील, सल्लागार म्हणून सुरेश जाधव, मुबीन पटेल यांची निवड करण्यात आली. यावेळी प्रकाश मैंद, अरमान मदार, अनिल सुरडकर, बापूसाहेब हरणकाळ, कारभारी हराळ, किशोर जाधव, राजेंद्र गोसावी, ज्ञानेश्वर गायकवाड, सुनील निकम, मिलिंद लांडगे, रवींद्र खरात, सचिन गाडेकर, योगेश शेळके, निलेश रोडे, सत्यम गवळी, बापू लोखंडे, ज्ञानेश्वर दवंगे, भागीनाथ मोकासे, आनंद सुरासे यांच्यासह परिसरातील पत्रकारांची उपस्थिती होती. छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, Shivshahi News, कन्नड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.